यांच्या प्रबोधनातून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो. मग राहिलेले 363 दिवस जयंती आपण कशी साजरी करायची बाबासाहेबांची? नाचलो ऐकतो. आता 363 दिवस बाबासाहेबांची जयंती ही वाचून साजरी करायची आपल्याला. आणि काय वाचायचंय आपल्याला? की बाबासाहेबांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस स्वतःला झिजून जी संविधान देशाला बहाल केलंय, ते संविधान वाचून आपल्याला बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे. ते संविधान वाचून, मनुवाद्याच्या छाताडावर थयाथय नाचून आपल्याला बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे. तर आता आपल्या लेकरांना एकच सांगायचं की बाबासाहेबांची जयंती वर्षभर साजरी कर, पण वाचून जयंती साजरी कर. सांगणार का नाही? रमाईनं बाबासाहेबांना घडवलं. आपण रमाई होऊ शकत नाही, आपण आपल्या नवऱ्याला घडवू शकत नाही. कमीत कमी आपण रमाई होऊन आपल्या मुलाला तरी घडवण्याचं काम इथल्या महिलांनी करावं. या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो, कारण Ashish कांबळेमध्ये आणि तुमच्यामध्ये मला जास्त वेळ घ्यायचा नाही, तर थांबतो. जय भीम, जय भारत.
मी अभिवादन करतो, संतांना अभिवादन करतो. आणि दिगंबर सूर्यवंशी यांचा मला फोन आला आणि आमच्या गावामध्ये जयंती आहे, यावं लागेल. आणि त्यांना सांगितलं की आम्ही येतोय. 21 तारखेला मुंबईतून निघालो होतो. 17-18 ठिकाणी जयंतीला बोलवलं होतं. बीडमध्ये पण काही ठिकाणी बोलवलं होतं, परंतु फक्त तुमच्या इकडे जयंतीला आलो. बाकी सर्व ठिकाणी नकार दिला, कारण काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीने जयंती होतात. डान्स, नाचगाणे, काही आमदार खासदार त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी विचाराचं देवाणघेवाण नसतं. बाबासाहेबांची जयंती आज वेगळ्या माध्यमातून पण अनेक लोक राजकीय फायदा म्हणून करतात. तर त्या ठिकाणी न जाता या ठिकाणी आलं पाहिजे. आणि हे शेवटचं गाव आहे, कर्नाटकचं बॉर्डर आहे असं कळालं. तर 2017ला यवतमाळमध्ये आम्ही गेलो होतो. दौरा असताना तिथे आपलं एक गाव आहे, तेलंगणाच्या बॉर्डरला आहे आणि त्या गावामध्ये जास्तीत जास्त कांबळे नावाचे लोक आहेत. आपली बौद्ध वस्ती आहे. त्या गावामधून सर्वात जास्त IAS अधिकारी.